नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आज आपण मस्त अशी टिफिनसाठी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. तर सकाळी सकाळी मी आज पनीर बनवलेलं होतं, टिफिनसाठी बनवलेलं आहे मैत्रिणींनो. तर हा मसाला मी म्हणजे दा व्हिडिओ नाही केलेला, तुम्हाला दाखवते, भाजल्यानंतर काढलेला आहे व्हिडिओ. तर ह्या मसाल्यामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे, पहिलं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं तेल टाकायचं आहे. कांदा टोमॅटो आपण भाजीला परततो ना, खूप सारा परतवायचा नाही, थोडा परतून घ्यायचा कांदा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सुक्कं खोबरं किसून घ्यायचं आहे, काजू टाकायचे आहेत, अद्रक लसूण टाकायची आहे, कसुरी मेथी टाकायची आहे आणि बेडकी मिरची कलरसाठीच त्याचा वापर करायचा आहे आपल्याला. खूप छान कलर येतो आपल्या पनीरला. तर हा मसाला बघा, कोथिंबीर नाही टाकायची, कोथिंबीरने म्हणजे बेडकी मिरची आपण कलरसाठी टाकली ना मैत्रिणींनो, तर याच्यामध्ये समजा कोथिंबीर टाकली ना तर त्याचा कलर वेगळा होणार, म्हणून आपल्याला कोथिंबीर शेवटी वापरायची आहे. तर हा मसाला थंड करून घ्यायचा आहे आणि मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. काजू पण व्यवस्थित मसाल्यामध्ये भाजले गेले पाहिजे. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने पनीर मसाला एकदा करून बघा, म्हणजे खूप छान होतो, एकदम टेस्टी. का म्हणजे हा मसाला असा वापर करून आपण पनीर बनवलं ना तर एकदम ढाबा स्टाईल पनीर होतं, एकदम हॉटेलमध्ये मिळतं त्याच त्याच चवीचं पनीर होतं. आणि याच्यामध्ये तुम्ही याच्याबरोबर मी रुमाली रोटी बनवलेली होती, तर रुमाली रोटी पण एकदम मस्त झाली होती. आता माझा मसाला थंड झालेला आहे आणि बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. व्हिडिओमध्ये एवढा दिसत नाही आहे पण खूप छान कलर आलेला आहे मसाल्याला. तर मी एक साईडला पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे मैत्रिणींनो. पनीर कधी तळून नाही घ्यायचं, नाहीतर ते चावायला नाही एकदम रबरसारखं होतं मैत्रिणी. डायरेक्टली पनीर टाकायचं, छान होतं, काही होत नाही, डायरेक्ट टाकायचं पनीर. तर इथे बघा मी कढई ठेवून घेतलेली, मसाला माझा वाटून झालेला आहे. त्यानंतर आता तेल टाकून घेते. तेल आपल्याला म्हणजे खूप जास्त आणि कमी पण नाही टाकायचं, बरोबर प्रमाणात तेल वापर करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो वाटलेला मसाला होता ना मैत्रिणींनो, आपण कसा मसाला आपला भाजलेलाच आहे, खूप परतायची पण गरज नाही. तर इथे तुम्ही पनीर मसाला म्हणजे पॉकेटमध्ये मिळतो पावडर मसाला, त्याचा वापर करू शकता किंवा घरामध्ये तुमच्याकडे कोणताही मसाला असेल ना, गरम मसाला, त्याचाही वापर केला तरी चालेल मैत्रिणींनो. तर फार अशी वेगळी टेस्ट होत नाही. आपला जो घरात मसाला, माझा कांदा खोबऱ्याचा मसाला होता ना, मी त्याचाच वापर केलेला आहे मैत्रिणींनो. तर इथे आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण बघा मसाल्याला किती छान असा कलर आलेला आहे. आता मी मसाला टाकून घेत आहे, म्हणजे जास्त बनवायचं होतं मला. तर इथे बघा मसाला टाकून घेत आहे आणि मस्त तेलामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा मैत्रिणींनो. आता याच्यामध्येच मी आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेणार आहे. हळद हळद टाकायची, थोडं मीठ टाकायचं आहे आणि मस्त मसाला परतून द्यायचा. घाई करायची नाही परतवायची, तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला कॉमेंट करत जा. एक छान कालच्या व्हिडिओला एक मस्त अशी कॉमेंट आलेली मैत्रिणींनो.
म्हणजे तिला वीड म्हणजे तिला माझी रेसिपी आवडली, बिचारी मैत्रीण, तिला रेसिपी आवडली माझी, पण मी न बोलता व्हिडिओ टाकलेला. तर ती बोलली प्लीज कसं कळणार, तुम्ही बोलून व्हिडिओ टाकत जा म्हणून. काय होतं कधी कधी वेळ नसतो सकाळी, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट बोलायला एडिटिंग करायला भरपूर असा वेळ जातो व्हिडिओंना, त्याच्यामुळे मी डायरेक्ट व्हिडिओ टाकलेला. आणि त्या व्हिडिओला खूप छान खूप मैत्रिणींनी खूप छान कॉमेंट्स पण केल्या आणि सगळ्यांना ती रेसिपी आवडली. माझी दोडक्याची चटणी सगळ्यांना आवडली, खूप म्हणजे खूप छान त्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद दिला, तर सगळ्यांचे thank you मैत्रिणींनो. तर इथे बघा माझा मसाला मस्त असा बघा किती छान असा कलर आलेला आहे, एकदम खूप टेस्टी होतो मैत्रिणींनो. नक्की या मसाल्याचा वापर करून नक्की तुम्ही एकदा असा मसाला बनवून नक्की असं करून बघा. तर इथे बघा माझा जो घरगुती मसाला आहे ना तो मी टाकून घेत आहे एक मिनटासाठी. एक मिनटासाठी तेलामध्ये म्हणजे आपण ज्या मसाल्यामध्ये टाकलं आहे मस्त परतून घ्यायचा आहे. आणि हळदीचा नाही वापर केला ना तरी चालेल. बघा किती मस्त कलर आलेला आहे, वाटतं की नाही छान. मैत्रिणी तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला एक कॉमेंट करत जा. आणि खरंच मैत्रिणी खूप छान तुम्ही सा प्रतिसाद देतायत आणि खूप छान म्हणजे बरं वाटतं आपले व्हिडिओ थोडे जरी चालले. आपण कसं गृहिणी नसतो ना तर खूप वेळ काढून या सगळ्या गोष्टी केल्या जातात, घरात खूप कामं असतात आणि खूप वेळ काढून आपण ह्या गोष्टी करत असतो. तर थोडा जरी प्रतिसाद मिळाला तरी बरं वाटतं. असं मग दुसऱ्या दिवशी आपण परत न्यू रेसिपी टाकण्याचा विचार करतो. तर आज मी खरंच काल मला खूप छान छान कॉमेंट्स आल्या की तुम्ही बोलून म्हणजे तुमच्या रेसिपी छान असतात पण तुमचे फॅन्स अजून कमी आहेत, तर तुम्ही बोलून व्हिडिओ टाकत जा. मी काय काय व्हिडिओ न बोलताच टाकून देते, त्याच्यामुळे मग कॉमेंट्स येतात की तुम्ही बोलून व्हिडिओ टाकत जा. तर खरंच thank you मैत्रिणींनो, एकदा परत एकदा thank you. तर इथे बघा मस्त असा आपला मसाला परतून झालेला आहे. एक साईडला मी पनीरचे असे छोटे छोटे मस्त तुकडे करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला म्हणजे रुमाली रोटीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कॉमेंट्स करून सांगा मैत्रिणींनो. तर कशी बनवायची रुमाली, झटपट होते आणि एकदम छान कलर पण छान येतो, एकदम व्हाईट येते दिसते आणि झटपट होते, एकदम हॉटेलमध्ये बनवतात तशी होते मैत्रिणींनो. तर इथे बघा मी पनीर टाकून घेतलेलं आहे आणि खूप असं जास्त जोरामध्ये नाही मिक्स करायचं, म्हणजे नाही तर पनीर तुटण्याची शक्यता असते. थोडं थोडं हळूहळू मसाला आपला मिक्स करायचा आहे. आणि नंतर आपल्याला तुम्हाला पाहिजे तसं म्हणजे खूप पातळ नाही करायचं, पनीरची भाजी थोडी घट्ट ठेवायची. तुम्ही परी पुरीसोबत पण ही भाजी खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, छान लागते. किंवा नान पण बनवले तरी छान लागते त्याच्याबरोबर पण. तर आता इथे बघा मी पाणी टाकून घेतलं आणि एक दोन मिनटासाठी फक्त आपल्याला उकळी येऊन द्यायची, शि म्हणजे ते काही शिजवायला लागत नाही. एक दोन मिनटासाठी फक्त मसाला मसाला आणि पनीर आपलं व्यवस्थित असं मिक्स झालंच पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला एक दोन मिनटासाठी उकळून घ्यायचं आहे पनीर, पनीरचं भाजी. तर इथे बघा मिक्स करून घेत आहे आणि खूप छान झालेली मैत्रिणींनो, खरंच खूप मस्त झालेली. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. नक्की बनवून बघा, तुमची रेसिपी कशी झाली मला कॉमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो.
तर एकदम साधा सिंपल मसाला आहे. हाच मसाला हॉटेलमध्ये वा याचा ह्याच मसाल्याचा वापर केला जातो मैत्रिणींनो. फक्त ते लोकं कलर वगैरे टाकतात, आपण कलरचा नाही वापर करत, कारण कसं आपण घरी जेवण बनवतो त्याच्यामुळे आपण हे फूड कलर नाही त्याचा वापर नाही करू शकत. त्यांचा बघा पावभाजीचा पनीरचा मसाल्याचा म्हणजे वेगळाच कलर असतो. तरी पण आपल्याला कलरसाठी बेडकी मिरची मिरचीचा तुम्ही वापर करू शकता, कारण कसं ती तिखट ना राहत नाही, फक्त कलर येण्यासाठी फक्त पाण्यामध्ये पाच सहा मिनटं अगोदर भिजत ठेवायची आणि खूप मस्त कलर येतो त्याने, एकदम पेस्ट बारीक पण होते. आणि आप कोणती पण आपण भाजी जेव्हा बनवतो ना तेव्हा तेव्हा छान कलर येतो त्या भाजीला पनीर या मसा याच्या मिरचीने, बेडकी मिरचीने. तर नक्की बेडकी मिरची तुम्हाला कलर पाहिजे असेल तर बेडकी मिरचीचा वापर करत जा. तर बघा इथे मस्त असं पनीर टिफिनसाठी माझं तयार झालेलं, एक साईडला चपात्या पण झालेल्या आहेत. तर बघा मस्त एक दोन मिनटासाठी उ उकळून घेत आहे मी. कपडे धुवायला जाते पहिले, कपडे धुवून.
हे काय असतं?
पट्टी.